अजितदादांच्या नेतृत्वाखाली लोकाभिमुख आणि महिलांच्या उन्नतीसाठी मांडलेल्या अर्थसंकल्पाच्या नंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने जनसन्मान यात्रा आम्ही नाशिकच्या दौऱ्यापासून त्या ठिकाणी सुरू केली. गेल्या तीन दिवसामध्ये अभूतपूर्व असा प्रतिसाद या नाशिकच्या दौऱ्यामध्ये सहा विधानसभा मतदारसंघामध्ये मिळाला. ती फार सेन्सिटिव्ह असते. तसं कोण ह्यांच्यापैकी म्हटलं का? नाही नाही, सगळं परत रिपीट करायचं. अभूतपूर्व असा प्रतिसाद या दौऱ्याच्या निमित्ताने या ठिकाणी मिळाला आणि आम्हाला सर्वांनाच या गोष्टीचा अभिमान आणि आनंद आहे की दादांनी लाडकी बहीण योजना जाहीर केल्याच्या नंतर संबंध महाराष्ट्रामध्ये एक तऱ्हेचं नवचैतन्याचं वातावरण निर्माण झालेलं पाहायला मिळत आहे. अशा वेळेला या साही विधानसभा मतदारसंघातला उत्स्फूर्त प्रतिसाद त्या ठिकाणी मिळाला. आज चांदवड, कळवण, धुळ्याच्या परिसरामध्ये असताना गेल्या अनेक वर्षापासूनचं प्राचीन पुरातन असलेल्या रेणुका मातेच्या मंदिराच्या ठिकाणी येऊन नतमस्तक होण्याचं भाग्य मी आणि माझ्या सर्वच पदाधिकाऱ्यांना त्या ठिकाणी मिळालं. आज दर्शनाने आम्ही सगळेजण अतिशय आनंदित झालेलो आहोत. एक तऱ्हेची ऊर्जा आम्हाला सर्वांना या ठिकाणी मिळाली. जिथे श्रद्धा असते आणि श्रद्धेचं स्थान आहे, तमाम महाराष्ट्रातल्या भाविकांचं श्रद्धेचं स्थान आहे, अशा ठिकाणी नतमस्तक होण्याची संधी श्रावण मासामध्ये आम्हाला सर्वांना या ठिकाणी मिळाली. आम्ही हीच प्रार्थना करतो आहोत की संबंध महाराष्ट्राला, देशाला, सर्वसामान्य जनतेला, रयतेला, बळीराजाला सुख समृद्धीचे निरामय आयुष्याचा दिवस त्या ठिकाणी यावे. जो जो वांछील ते ते पावो, हीच ज्ञानेश्वर माऊलीच्या उक्तीच्या माध्यमातून आज आमची हीच प्रार्थना आहे की संबंध महाराष्ट्राला सुख समृद्धीचे भरभराटीचे दिवस त्या ठिकाणी यावेत, अशीच प्रार्थना आज आम्ही सर्वांनी मिळून त्या ठिकाणी केलेली आहे.
काल उद्धव ठाकरेंनी टीका केली का घोषणाचा पाऊस पडून जिंकता येत नाही, मतं मिळत नाही, यावर तुम्ही काय म्हणाल?
कसं आहे की ज्या योजना आम्ही दिल्यात आणि त्याचं स्वागत ज्या पद्धतीने होतं आहे, त्यामुळे स्वाभाविकच काहींच्या मनामध्ये जे काही त्यांनी स्वप्न पाहिलेलं आहे की महाराष्ट्रामध्ये सत्तांतर होऊन राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार येईल, त्याला पूर्णपणाचा तडा बसणार आहे, असं ज्यावेळेला चित्र समोर येतं त्याला अशा वेळची टीका टिप्पणी केली जाते. हा गोष्टीचा पाऊस नाही, तर जनतेसाठी समर्पित भावनेने केलेलं राज्य सरकारच्या माध्यमातून तो प्रयत्न आहे, असं मला या निमित्ताने सांगायचं.
त्यांनी त्यांनी वळवळ करणारे गांडूळ असं महायुतीला म्हणजे संबोधलेलं
त्यांनी काय भाषा वापरावी तो त्यांचा अधिकार आहे. सुसंस्कृत महाराष्ट्रामध्ये स्वर्गीय चव्हाण साहेबांचा विचारधारा मनामध्ये ठेवत आम्ही काम करणारे कार्यकर्ते असल्यामुळेच त्यांना त्याच भाषेमध्ये उत्तर देण्याच्या ऐवजी जनतेच्या पुढे जनतेचा सन्मान करण्यासाठी आम्ही आहोत. जनतेचा आशीर्वाद आम्हाला नक्की मिळेल एवढंच मला या ठिकाणी या निमित्ताने सांगायचं.
महामंडळावरील नियुक्त्या करण्यासंदर्भामध्ये आता काहीतरी हालचाल सुरू झाली असल्याची माहिती मिळते. राष्ट्रवादीची काही यादी मागवली आहे, ती लवकरच केल्या जातील अशी शब्द.
आज आता आम्ही सर्वांनी मिळून जनसन्मान यात्रेवरतीच अधिक लक्ष केंद्रित केलेलं आहे. स्वाभाविकपणाने पक्षाच्यासाठी अविरतपणाने काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना वेगवेगळ्या ठिकाणी काम करण्याची संधी कशी मिळू शकेल याचा प्रयत्न प्रदेशाध्यक्ष म्हणून माझ्या स्तरावरती चालू आहे. माझ्या पक्षाचे सर्व मंत्री यांच्यामार्फत प्रमुख पदाधिकाऱ्यांशी चर्चा करून आम्ही लवकरच या संदर्भातला जो प्रस्ताव ज्यावेळेला महायुतीकडे मागण्यात येईल त्यावेळेला निश्चितपणाने आम्ही त्या ठिकाणी देऊ.
सर, हिंडनबर्गचा रिपोर्ट समोर आलेला आहे, त्याच्यानंतर विरोधक जे आहेत ते आक्रमक होताना पाहायला मिळतात. असं म्हटलं जातंय बारा ऑगस्टपर्यंत असणारं अधिवेशन नऊ ऑगस्टला गुंडाळलं, ह्याचं कारण हाच रिपोर्ट येणार होता. कसं बघता ते हिंडनबर्गच्या रिपोर्टकडे पण आणि या आरोपांवर?
मला आज संबंध महाराष्ट्रातल्या जनसन्मान यात्रेवरतीच अधिक लक्ष केंद्रित करून आम्ही फिरतो. त्यामुळे विरोधकांना हिंडनबर्गच्या अहवालाच्या बाबतीमध्ये काय बोलायचं आहे, विरोधकांच्या आघाडीमधल्या एखाद्या प्रमुख पक्षाला सुद्धा नेमकं काय बोलायचं आहे त्या अहवालाच्या बाबतीमध्ये, त्याच्याबद्दलचं मला कुठल्याच काहीचं काय बोलायचं नाही, कारण कोण मित्र आहेत, कोण त्या बाबतीमध्ये विरोधातली भूमिका त्या ठिकाणी घेत आहेत. त्यामुळे त्यावरती भाष्य करण्यापेक्षा सकारात्मक भूमिकेवरती आज जनतेपर्यंत पोहोचणं, दादांचा बद्दलचा विश्वास अधिक दृढ होतो आहे, त्या संदर्भामध्ये जनतेशी संवाद करणं हेच आमचं या दौऱ्यापाठीमागचं हेतू आहे.
काल ज्या पद्धतीनं उद्धव ठाकरे आणि मनसे यांच्यामध्ये दोन्ही दिवसाला वाद पाहायला मिळतात, काल शेण फेकणं, बांगड्या टाकणं असे प्रकार झाले, एकंदरीत या सगळ्या गोष्टी
सर, राज्य राजकारणाचा नारळ फेकले गेले, ताफ्या ताफ्यांमधल्या गाड्यांची तोडफोड झाली आहे. राजकारणाचा स्तर वारंवार ढासळला जातोय का? प्रमुख नेत्यांचे दौरे निघतात आहेत, त्याच्यातच ह्या सगळ्या गोष्टी घडतात.
मी तर नेहमीच या गोष्टीचा उल्लेख सतत करत आलो की स्वर्गीय चव्हाण साहेबांनी महाराष्ट्राला सुसंस्कृत विचारधारा दिली. शिवशाहू फुले आंबेडकरांच्या या महाराष्ट्रामध्ये राजकीय विचारधारेच्या आधारित वैचारिक अधिष्ठानाच्या वरती चर्चा होणं हे स्वाभाविकच आहे. ती चर्चा त्या ठिकाणी व्हावी, जनतेच्या न्यायालयामध्ये आपण जावं, पण अशा पद्धतीची टीका टिप्पणी एकतर ज्या पद्धतीने केली जाते आहे ती सुद्धा महाराष्ट्रासाठी योग्य असं मी स्वतः त्या ठिकाणी काय मानत नाही. आणि अशा वेळेला ज्या काय प्रतिक्रिया उमटत आहेत त्या महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून काही योग्य आहेत असं मला वाटत नाही. एका सभ्यतेच्या मार्गातूनच राजकीय पक्षाच्या नेत्यांनी आपली याच्यावरती धन्यता बाळगणारे काही जी काही व्यक्ती आहेत ती त्या पद्धतीची टीका टिप्पणी करत राहतात.
साहेब, अजित दादा साहेब अजित दादा नाशिक जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले होते, त्यावेळेला त्यांनी कांदा उत्पादक शेतकरी आणि व्यापाऱ्यांची माफी मागितली का आमच्याकडून चूक झाली. मात्र जयंत पाटलांनी सांगितलं का हे जो हौद से गई, जो बूंद से गई वो हौद से नहीं आती.
एक असं आहे की कोणाला काय उशीर झाला असं वाटतं, उशीर त्यांना असा झाला आहे आत्ता की आता ते सत्तेपासून उशिरा गेलेले आहेत पुढे, त्याच्यामुळे त्यांच्या मनातली जी खरी मळमळ आहे ती बाहेर पडते आहे.
उशीर झालाय म्हणे.
अजितदादांचं व्यक्तिमत्व महाराष्ट्राने गेले पस्तीस वर्ष अनुभवलेलं आहे. अशा वेळेला एक नवा विचार घेऊन जनतेच्या पुढे ज्यावेळेला ते जातात बदलत्या भूमिकेत, बदलती भूमिका म्हणजे काय, तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचा अर्थसंकल्प दहा वेळा मांडणारे मंत्री, उपमुख्यमंत्री, वित्त नियोजन मंत्री या नात्याने महाराष्ट्राच्या भल्यासाठी कल्याणासाठी त्यांनी ज्या योजना दिल्या त्या योजना घेऊन जनसन्मानाच्या माध यात्रेच्या माध्यमातून आम्ही जनतेपर्यंत पोहोचतो. त्यावेळेला राजकारणामध्ये एखाद्या वेळेला एखादी कळत न कळत जी काही चूक होत असते त्याची दुर्खलासपणाने लोकांच्या समोर त्या भावना व्यक्त करणं याला सुद्धा मनाचा मोठेपणा लागतो. अजितदादांनी तो दाखवल्याच्यामुळेच राजकीय भयगंडांनी पछाडलेली काही माणसं त्याबद्दलची टीका टिप्पणी करत असतील ती त्यांच्याकडे राहते.
सध्या राज ठाकरे यांचे देखील दौरे चालू आहेत. राज ठाकरे यांनी म्हटलं की कधीही त्यांनी जातीच्या संदर्भात एखादं वक्तव्य केलं असं दिसलं नाही. तर याच्यावरती जितेंद्र आव्हाड म्हणतात की अजित पवार किती जातीवादी माणूस आहे हे मला विचारा, मी त्या संदर्भातले पुरावे देतो.
आव्हाडसारख्या बाष्कळपणाने बडबड करणाऱ्या व्यक्तीला आणि ज्यांच्या मानसिक संतुलन बिघडलेलं आहे अशा व्यक्तीच्या बाबतीमध्ये मला काय त्या ठिकाणी बोलायचं नाही.
राज ठाकरेंनी आरक्षण
एक एक अजितदादांच्या शिवशाहू फुले आंबेडकरांच्या सामाजिक भूमिकेच्या बद्दल महाराष्ट्रातल्या कोणाही व्यक्तीच्या बद्दल जराही कधी संभ्रम नाही. राज ठाकरे जे बोलले ते अत्यंत योग्य बोलले, त्यांचाही प्रदीर्घ अनुभव आहे. पण दादांच्या पराकोटीच्या द्वेषापोटी गरळ ओकण्यासाठी सिद्ध झालेली माणसं याच्यापेक्षा काय वेगळं बोलू शकतील अशी आम्ही अपेक्षा कधी मनामध्ये ठेवलेली नाही.
सर राज राज ठाकरेंनी जे मराठा आरक्षण आहे ते आर्थिक निकषावर असावं असं त्यांचं राष्ट्रवादीची काय भूमिका?
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्वच्छपणाची भूमिका आहे की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. मराठा समाजाला आरक्षण मिळत असताना ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण दिलं गेलं पाहिजे. सकल मराठा समाजाने ज्या पद्धतीने गेले अनेक वर्ष आंदोलन केलेलं आहे त्या दृष्टिकोनातून महायुतीच्या सरकारने आरक्षण दिलेलं आहे. ते आता आरक्षण टिकवण्याची जबाबदारी सरकारची आहे आणि सरकार त्या पद्धतीने काम करत आहे.
सर, महाविकास आघाडीतून मुख्यमंत्री पदासाठी पुन्हा एकदा उद्धव ठाकरे यांना संधी दिल्या जातात असं बोललं जातं, झालाय का आणि तुम्ही या संधीकडे कसं पाहता?
आर्थिक निकष निकष
एकदा महाविकास आघाडीकडनं चेहरा कोण आहे, कारण इतके गुडघ्याला बाशिंग बांधून त्या ठिकाणी व्यक्ती बसलेले आहेत, एका पक्षातच बसलेले अनेक आहेत, एका पक्षातच गुडघ्याला बाशिंग बसलेले अनेक आहेत, एका पक्षातच गुडघ्याला बाशिंग बांधून बसलेले अनेक आहेत आणि त्याच्यामुळे त्यांचा चेहरा खरा काय काय ते आता याच्यावरती रिॲक्शन उद्या सकाळी उठून ज्यांची पत्रकार परिषद होते त्यांच्याकडनं येईल, बाकी काँग्रेसमधली सुद्धा रिॲक्शन त्या ठिकाणी येणार आहे. त्यामुळे त्या विषयावरती काही काही आमच्याकडे असं काही कारण नाही. महायुती सक्षमपणाने या निवडणुकीला मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली सामोरं त्या ठिकाणी जाणार आहे. एकनाथराव शिंदे, देवेंद्रजी फडणवीस, अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली महायुती विधानसभेच्या निवडणुकीला सामोरं जाईल. रेणुका मातेच्या चरणी आज ज्या पद्धतीने आम्ही नतमस्तक झालो, जनसन्मान यात्रा आम्ही ज्या पद्धतीने करतो, त्यामुळे आम्हाला पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या जनतेची सेवा करण्याची संधी मिळेल.
सर, जनसन्मान यात्रा.
धन्यवाद.
एकच प्रश्न की सध्या आपण पाहत आहोत की तुमचे देखील दौरे सुरू झाले आहेत. महायुतीमध्ये तुम्ही असाल किंवा भाजप असेल, भाजपच्या सुद्धा बैठका सुरू झालेल्या आहेत, मात्र शिवसेनेची काही हालचाल पाहायला मिळत नाही विधानसभेचा.
नाही, शिवसेनेचे सुद्धा हालचाल माननीय मुख्यमंत्री महोदयांनी दौरे सुरू केले. आज महायुतीच्या समन्वयकांची बैठक आहे. राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचा संयुक्त दौरा सबंध महाराष्ट्रामध्ये पुढच्या पंधरा दिवसामध्ये दहा ठिकाणी होईल आणि समन्वय समितीच्या मार्फत महायुतीचे सुद्धा दौरे जिल्हावार सुरू झालेले आपल्याला पाहायला मिळेल. धन्यवाद.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.